पहिल्या दिवशी झाला आनंद, माया अंजनी होती वनात, शिव शिव जप करी मनात, पोटी जन्मले बाळा हनुमंता, जो बाळा जो जो रे. महिन्यात पौर्णिमेला बाळा मारुती आला जन्माला, फळ समजला वरी सूर्याला, जो बाळा जो जो रे. धराया मारुती गेला, इंद्र युद्धासी धावून आला, वज्र मारिले उजव्या कुशीला, इंद्राने मारुती मूर्छित केला, जो बाळा जो जो रे. वायू हो धावून आला, बाळ हनुमंत हाती घेतला, एक क्षण वारा बंद तो केला, वर मागुनी घेतो देवाला, वज्रदेह करी बाळा मारुतीला, जो बाळा जो जो रे जो. माता सांगते खून, बाळा आहे तुला गुप्त कैपिन, जो ओळखेल ही तुझी जन्म खून, जाऊनी धरावे ताचे चरण, जो बाळा जो जो रे जो.